आई वडील भाऊ बहीण म्हणजे parivar, मोठ्यापणी निर्णय घेतात मुले नकळत घडतंय सारं. बाप असतो घरातला दिवा, आई असते दिव्याची वात, मुलासाठी सुखदुःखात त्यांचा असतो डोक्यावर हात. सकाळी वडील जातात कामावर, गेले बाहेर तरी लक्ष असतंय आम्हावर. कामावरून जेव्हा निघतात घरी, घरी वाटही बघते त्यांची लाडकी परी. वयाने असतात लहान म्हणून बहीण भाऊ हे एकत्र, मोठे झाल्यावर वागतात जणू बाहेरचे मित्र. सख्खे बहीण भाऊ एका रक्तातले पण, मोठे झाल्यावर करतात भांडण वाटून घेण्यासाठी धन. आई बापाजवळ मुलगी असते राजाची राणी, माहीत नसतं आयुष्यात तिला कसा मिळेल धनी. आई बाप मायेची बांधून ठेवतात गाठ, मोठे झाल्यावर मुले शोधतात वेगवेगळी वाट. लहानपणी आईबाप मुलांना किती लावतात जीव, म्हातारपणी त्यांची येत नाही मुलांना कीव. मुलांवर चांगले झाले संस्कार तर ते म्हातारपणी पाजतात पाणी, बिना संस्कारी मुले जवळ नसतात शेवटच्या क्षणी. माया असते मुलीला पण ते परक्याचं धन, भेटीसाठी जीव तळमळतो रडून घायाळ होतंय मन. गरिबीत दिवस काढले मुलगा शाळेत पाठवला, मोठ्यापणी साहेब होऊन मुलगा दूरदेशी गेला. आले म्हातारपण आम्ही पलंगावर पडून, पंख फुटले पिल्लांना ते गेले भरकन उडून. छोटं कुटुंब आमचं आणि छोटा parivar, या गाण्याच्या ओळीमध्ये मंगलने सांगितलंय सारं. जन्म एकदाच माणसाचा घ्या जगून आनंदान, नका होऊ नाराज कोणी नाही दिला तर मान. आज उद्या करता करता म्हातारपण हे येतंय, मनसोक्त जगायचं मात्र मनातच राहून जातंय. म्हातारपणी शरीर नाही देत साथ, तेल संपत आलेलं असतंय हळूहळू जळते वात.